ते पूर्ण बोलतात.
तू कधी तुळशीच्या लग्नाला समोर असा उभा राहिलाय?
नाही, मी लहान मुलांना करतात.
मग काय बोलताय?
मी जेव्हा बोलतो तेव्हा बघितलं तर मी मोठा.
आपल्याकडे ना तुळशीच्या लग्नाला वडे बनवतात.
तर आता मी तुम्हाला दिवे बनवायला दाखवते कसे हे वाले.
कसं का शिकली ते एवढं सगळं?
आवडतं मला.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो.
आणि थोडा शीतल तर थोडा आवा घसा बसला, त्याच्यामुळे शीतल का जास्त बोलत नाही.
हा, आज आहे तुळशीचं लग्न.
सही हां सही, आज आहे तुळशीचं लग्न,
तर तुम्ही सगळ्यांनी आमच्या तुळशीच्या लग्नाला नक्की या.
नक्की या.
हा व्हिडिओ टाकेपर्यंत लग्न झालेलं असेल तरी पण या व्हिडिओ.
समोरची बिल्डिंग जी आहे ना, तिकडे तुळशीचं लग्न असतं, तिकडे जाऊ. नाही तर मग जमलं, तब्येत ठीक असेल तर मग जोगेश्वरीला जाऊ.
हो.
जोगेश्वरीला पण देवळात असतं ना तिकडे, देवळात असतं, तर मला ते पण बघायचं आहे, बघू.
हो.
आणि ह्या वेळेस ना मी गाव म्हणजे तुळशीचं लग्न असतं ना, तेव्हा गावचं लग्न मी खूप मिस करते. गावच्या तुळशीचं लग्न आमच्या गावी.
हम्म.
दीप
पप्पा मम्मी पण, माझे पप्पा मम्मी पण आलेले, ते पण तुळशी लग्नासाठी स्पेशल गावाला गेले.
दीप कसा मुंबईला राहिला, त्यामुळे त्याला काय एवढा आयडिया नाही की गावी तुळशीच्या लग्नाची मजा काय असते ती माहिती आहे?
हम्म, नाही, मी चार वर्ष गाव गावी राहिले तेव्हा नाही.
कशी असते सांग, काय करतात, काय करतात?
हा, अगं सेम लग्न लावतात ना तसंच पडदा बिडदा घेतात आणि एक हो म्हणजे ते हे घेतात, अंतरपाट घेतात आणि तसंच ते, ते पूर्ण बोलतात.
पडदा अंतरपाट. तू कधी तुळशीच्या लग्नाला समोर असा उभा राहिलाय?
नाही, मी लहान मुलांना करतात.
मग काय बोलताय?
मी जेव्हा बोलतो तेव्हा बघितलं तर मी मोठा होतो.
लहान मुलांना पण करतात, मोठ्या मुलांना पण करतात, ज्यांचं लग्न नाही झालं त्यांना करतात.
मग आमच्या आमच्या इथे आमच्या इथे शुभम असतो, शुभम असतो, शुभम.
हा, सॉरी निघ ना.
खूप तू खूप काय नाही, खूप.
पण मी थंड पाणी प्यायले ना, आईस्क्रीम खाल्ला की असं झालंय.
नाही, वातावरण चेंज होतं ना, मध्येच पाऊस पडतोय, मध्येच एकदम कडक ऊन पडतंय, मध्येच पाऊस, मध्ये असं एकदम वातावरण असं होतं ना की आता केवढा पाऊस पडणार केवढा नाही, आणि लगेच ऊन पडतंय.
हा, आता पण पाऊस चालूच आहे. तर दीप, तू आता मेन विषय काय सांग
त्याच्यामुळे थोडंसं थोडंसं त्याच्यामुळे थोडंसं ठीक आहे, आता ठीक आहे.
किती दिवसांनी केस धुतले तू? <laughs> म्हणजे ते थंड होतं ना डोकं, असं काय बघतो?
हां, म्हणजे किती दिवस झाले, एक महिना झाला?
नाही,
मग तू बोलतेस किती दिवसांनी
अरे म्हणजे ते बरं नव्हतं म्हणून केस नाही धुतलेले ना म्हणून. आणि काय सांगत होते, तू असं नाही राहिलास ना?
असं म्हणजे
हा, आणि अजून आठवणी सांग ना तुझ्या थोड्या तुळशीच्या लग्नाच्या.
कसल्या
गावी तुळशीच्या लग्नात तू काय बघितलंयस, काय करतात
माझ्या गावी म्हणजे असं प्रत्येक जण ते हे उडतात, लहाया लहाया काय ते उडतात.
बघितलं, एवढंच माहिती. आठव.
एवढं आता मी बघ, मी कधी चार वर्ष राहिलेलो गावाला, म्हणजे मी लहानपणापासून मुंबईत होतो, त्यानंतर चार वर्ष गावाला होतो.
कॅमेरा हलवू नको. हा, चार वर्ष.
हां, त्याच्यानंतर पुन्हा तर मुंबईला आलो.
मग मग काय करायचे? लाय नाही उडवत, चुरमुरे उडवतात, चुरमुरे किंवा मुरमुरे म्हणतात लोक, चुरमुरे मुरमुरे जे पण आहे ते उडवतात.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे हां, तेच ते तेच ते ते हा हो
आणि ज्याला भेटतं ते लकी, तुला बायकोशी भेटते चांगलं, तुला कशी भेटली
हो बघितलं, मी तिथे गावाला होतो म्हणूनच मला अशी चांगली बायको भेटली ना. तू बोलतेस ना तुला काय माहिती आहे, मला माहिती आहे.
काय विषय नाही, तुला काय माहिती नसतं. आणि काय करतात तुळशी?
हा, ते सात वेळा हे बोलतात,
उलटच सगळं सांगणार, सात वेळा हे म्हणतात ते म्हणतात, मंगलाष्टक बोलतात.
ते काय, हा मंगलाष्ट बोलतात, सात मंगलाष्ट बोलतात.
मी सांगते मी सांगते.
हं.
आणि तुळशीच्या मुळापाशी काय घालतात?
ऊस.
ऊस. आणि आवळा, चिंच अशी फळं घालतात आणि तुळशीच्या लग्नापासून त्या म्हणजे त्या सीझनमध्ये येणारी ही म्हणजे ह्या सीझनमध्ये येणारी ही फळं असतात.
आवळा, चिंचा.
ऊस,
हा सीझन म्हणजे कुठला सीझन?
विंटर सीझन
हो
ह्यावेळेस लवकर आला, पण विंटर सोडून पाऊसच पडतो.
हा, आता चालू आहे, पावसाळा चालू आहे.
हा, तसा ऊस, आवळा आणि चिंच असे घालतात आणि मग तुळशीची पूजा करतात. तर आमच्या तुळशीची पण आम्ही आता गावी लग्न लावतात तुळशीचं, पण आम्ही आमच्या इकडे तुळस आहे ना, मग तिचं पण आम्ही पूजा करणार आहोत फक्त आणि नैवेद्य दाखवणार.
हो,
म्हणून म्हटलं आज व्हिडिओ बनवूया. आज थोडंसं याला काम पण आहे दरवेळीप्रमाणे, काय विशेष होणार नाही, दरवेळी कामच असणार. मी थोडंसं मला जमलं आणि हा मेन म्हणजे सकाळपासून तो खूप काम केलं घरातलं, मला काय जमत नव्हतं, बरं नाही म्हणून सांगितलं बाबा, दिलं क्रेडिट तुला. आता तो देवाची पूजा करून घेईल आणि मग मी थोडं वड्याचं पीठ मळलंय ते वडे करू आणि जेवण. मग तुम्हाला आम्ही सगळं झाल्यावर दाखवू. आणि तुम्ही पण या आमच्या,
तुळशीच्या लग्नाला.
हा तुम्ही पण या आमच्या तुळशीच्या लग्नाला. गिफ्ट असं वाटतं ना ते.
चला आता आम्ही चला आता आम्ही सगळं रेडी होतो. लग्न म्हणजे लग्नासाठी जेवण बिवण बनवतात ना, सगळं आम्ही जेवण बनवतो, दाखवतो आणि नंतर मग संध्याकाळी भेटूया आपण.
बघू काय काय करतो.
हां, पहिला आता आता आम्ही पहिला पूजा करतो, पूजा करून घेतो.
आताच भेटू जेवण.
पूजा करून झालं ती जेवण बनवलं शीतल.
जी तू पूजा करून घे तोपर्यंत मी जेवणाचं काहीतरी फोडणं घालते.
हां, त्याच्यानंतर मग संध्याकाळी मग आम्ही तुळशीच्या लग्न होतो. बघू कुठे जाऊ माहिती नाही, तिथेच या बिल्डिंगमध्ये असो की जोगेश्वरीला काय माहिती नाही, तेव्हा समजेल आम्ही, तेव्हा दाखवतो.
कारण का इथे पाऊस पडतो ते लोक कसं करणार. पहिल्यांदा आमची खूप घाई असायची, ख अंगण सारवायचं, त्याच्यानंतर सगळे चिंच वगैरे शोधून आणायचो मुलं.
पाऊस
आता कोणच नाही राहायला गावी तसं, पण मजा असायची.
चिंचेचं झाड पण नाही.
हा चिंचेचं झाड पण आमच्या इकडचं तोडलं.
चला चला, वाजले किती, हिला काय अशी बघत राहील. काय.
हो मस्त ग.
हे बघ,
हो गोल नाही पडत आहे शीतल.
हे बघ किती गोल.
काय कुठे आहे आता बघा, तुम्ही बघून सांगा गोल आहे की नाही, सांगा गोल आहे. हा आता आत्ता झाला आता
आपल्याकडे ना तुळशीच्या लग्नाला वडे बनवतात.
आपल्याकडे
तुळशीच्या लग्नाला वडे बनवतात.
मग वडे बनवत आहे. आणि हे काय
वाटाण्याची उसळ, डाळ रेडी आहे.
भाताची उसळ, डाळ आणि भात झालाय. मग आता जेवणला कधी वाढणार?
हे झालं की नैवेद्य दाखवूया
पटापट. तुळशी तर लग्न आहे तर हे काय ते शीतल, कपडे बिपडे रेडी केले पाहिजेत.
आणि रांगोळी पण काढायची आहे.
मग पटापट.
तर मित्रांनो, आता आमचा नैवेद्य रेडी झालाय. वडे, डाळ, भात आणि वाटाण्याची उसळ, पापड आणि दीपू.
आणि मी
चला आता नैवेद्य दाखव दीप.
बघ बघ कसा मध्ये मध्ये येतोय.
सिनेमॅटिक बुक लागली आता.
चला आणि तुळशीक नैवेद्य, तुळशीला नैवेद्य दाखवून झालाय आता. दीप तू माझ्या कॅमेरा अँगलच्या मध्ये मध्ये येतो. आता स्वस्तिक काढ तिथे पहिलं, दे इकडे हातात. हो माय गॉड, वाचलास.
मी नाही ते वाचला.
पाटावर पाणी सोडा. तुझी काय काय झालं, काय झालं?
सर माझी मान कापली गेली असेल व्हिडिओमध्ये तर लक्षात ठेव, तो व्हिडिओच टाकणार नाही मी.
मी एडिट करणार आहे.
एडिट नंतर अपलोड पण मी करणार ना.
असा आलायस तू मान काप्या.
का? लय लाडात येते, लय लाडात. हो.
मित्रांनो, हे देवाचं ताट आहे ना, तर हे केळीच्या पानाच्या आकाराचं ताट आहे, तर आम्ही ते नैवेद्यासाठीच वापरतो.
नशीब लोकांना सांगितलं म्हणून नंतर लोकांना समजलंच नसतं की हे ताट नाही आहे, केळीचं पान आहे, असं लोकांना वाटलं असतं.
वडे आणि उसळ खाऊन सांग कशी झाली आहे.
छान झाले,
खायच्या आधी नाही, खाऊन सांग. इकडे बघ. एवढा वेळ?
मस्त आले,
हा.
मस्त.
तर मित्रांनो आता मी जेवतो आणि तुम्हाला भेटतो संध्याकाळी.
शीतल, कशी काय जमते तुला एवढी चांगली रांगोळी?
बघ कशी आली, कशी आली
हा, एक नंबर झाले.
पूर्ण लुक, पूर्ण फायनल लुक. दीप
शीतल, तू काय रांगोळीचा कोर्स वगैरे केलेलास? हा, मग हे कसं काय शिकलेस एवढं?
नाही, मला लहानपणापासून लहानपणापासून आवडच पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
हे काय हे कसं काय शिकलेस एवढं? हे काय बघा बघा मित्रांनो, तुम्ही पण बघा, मी खोटं सांगत असेल तर बघा, तुम्ही बघा.
इकडे अजून बनवायची आहे बघ, अशी दाखव.
हा, अजून अजून नाईन्टी फाय पर्सेंट झाले, फाय पर्सेंट बाकी आहे आता फक्त.
One percent.
तर आता मी तुम्हाला दिवे बनवायला दाखवते कसे. हे वाले ह्या बाउलमध्ये ना पाणी घेतलंय, असं ट्रा ट्रान्सपरंटच घ्यायचे, मग छान दिसेल. आणि याच्यात मी कुंकू टाकणार आहे आता कलरसाठी. तुम्ही कोणता पण कलर टाकू शकता. ओके, असं जर इथे सांडलं असेल ते पण घ्यायचं. लक्ष नाही दीपचा अजिबात.
काय चालू आहे बघा, वर्ल्ड कप फायनल चालू आहे.
कसं असेल लक्ष नवऱ्याचं?
आता काय कोकम कोकम सरबत बनलं असतं एवढ्यात.
पी पी जरा पी, पिऊन बघ ना कसं लागतंय ते.
हा तेच वाटतं कोकम सरबत. नाही, तू मस्त बनवतोस, तू मस्त बनवत असेल.
सो आता काय करायचं आपल्याला, इकडे ना मी अशी डीमार्टची ती कडधान्याची पिशवी येते ना, ती जाडसर पिशवी घ्यायची, नाही तर कोणती पण जाडसर पिशवी घ्यायची.
हम्म. हम्म.
काय बघतोयस?
काय करायचं दाखवतोय,
हे बघ, पण त्याला ना असं राऊंड मध्ये असं कापून घ्यायचं.
दाखवतो तुम्हाला. अजून चालू नाही झालाय.
तर हे आपले दोन राऊंड झालेत गोल.
हम्म.
आता हे लक्ष दे इकडे, तू पण शिक. आणि कैचीच्या साहाय्याने ह्याला असं छिद्र पाडून घ्यायचं.
हम्म.
ओके, म्हणजे आपल्याला त्यातून अशी बघा
हम्म.
तर वात बनेल. गावी ना देख मी सगळ्यांकडे जायची रांगोळी काढायला, मजा यायची. ऑइल टाकायचं एक चमचा पण खूप झालं.
मला ते गाणं आठवलं शीतल.
काय पाण्यावरचे दिवे, शिर्डीवाले साई
हो हा ते आहे ना, साई बाबा के हाथ में
असं नाही, पाणी दीपावली मनाई सुहानी दीपावली.
पाणी दीपावली.
ते गाणं मला डायव्हर्ट करते मी. हे बघ
हम्म समजलं.
आता हे असं ठेवायचं
तेलाच्या ह्याच्यात टाकायचं.
अलगद हाताने. हा
हम्म. आता एवढी मेहनत केली शीतलने, दाखवलंय तुम्हाला पाण्याचे दिवे कसे चालायचे. आता ते पेटले पण पाहिजे का शीतल?
चालवायची
हो, त्याला प्लॅस्टिक नाही जात का?
नाही, वात वरती राहते.
हो पेटलंय का शीतल? आता हातात घेऊन दाखव शीतल.
थांब त्याला.
दोन्ही हातात घे, दोन्ही हातात दोन घे घे.
ए भाई साहब गप्पे जा इकडे. थांब थांब थांब, मी घेते, मी घेते, मी घेते.
हात का हात का हात का येतो.
हो शीतल सावकाश.
तर नमस्कार मित्रांनो, आता मी पोहोचलो जोगेश्वरीला. जसं आणि आज आजचा दुसरा दिवस आहे. जसं काल आम्ही तुम्हाला बोललो ते की मी आणि शीतल तुळशीच्या लग्नाला जाणार आहेत, पण काल जिथे आम्ही जाणार होतो जोगेश्वरीला तिथे काल नव्हतं तुळशी विवाह, आज होता. मग आज मी एकटाच आलो कामावरनं सुटून. शीतलला यायचं होतं पण थोडंसं कामावरनं पण आले तिथे आणि तिची तब्येत पण ठीक नव्हती, म्हणून मग शेवटी मीच आलो आहे. आता मी तुम्हाला दाखवतो तुळशीचं लग्न. मित्रांनो हे बघा, त्या दिवशी मला जमलं होतं यायला दीपोत्सवाला, पण हे बघा मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. मी पुढून पण दाखवतो.
हॅलो. दीपोत्सव आला बघा.
नाही भेटलं दीपोत्सवाला यायला, दीपोत्सवाला नाही भेटलं मला. मी येणार तर आम्ही बोल बोललो होतो ना तुला कालच, आम्ही प्लॅनिंग केलेली यायची. आणि बघा मित्रांनो, असं सजवलं आहे तुळशी मातेला. इथं आता थोड्याच वेळात तुळशीचं लग्न चालू होईल. तयारी आमची त्यांची सगळी हे चालू आहे, तयारी चालू आहे. हे बघा मुलं पण इथे ना वाट बघतात मगापासून, नुसते ट्रायल ट्रायल वाजवतात. मित्रांनो आता नवरदेव येतोय, दाखवतो तुम्हाला. नवरदेव आला की मी तुम्हाला दाखवतो. शीतल पण भेटलात आता.
नाही बोला, सुरुवात करायची का? शुभमंगल सावधान, स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणी थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरबलं.
लग्नाचा फोटोशूट पण चालू झालाय. मित्रांनो, आता आपण आलोय दुसऱ्या लग्नाला.
मधुपर्क पूजन मंगलम सुमंगल तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं.
तर मित्रांनो, मी आता चाललोय घरी. अं, मी आलेलो जोगेश्वरीला एका तुळशीच्या लग्नासाठी, पण मला भेटली तीन लग्न. एकाच वेळी तीन लग्न मला भेटली. आणि शीतलला खूप मिस करत होतो, कारण शीतलला यायचं होतं, कारण शीतल गावाला झालं त्यामुळे तिला म्हणजे माझ्यापेक्षा जास्त तिला हे असतं की तुळशीच्या लग्नाला जायचं, तुळशीच्या लग्नाला जायचं. पण अं, तिची तब्येत ठीक नव्हती आणि पुन्हा कामावरनं थोडंसं आलो आम्ही दमून, त्याच्यामुळे तिला जमलं नाही. पण तिला आता मी आता मी जे शूट केलं ते तिला मी दाखवतो, ती पण बघा, तिला पण आवडेल.